yawal शहरातील भुसावळ रस्त्यालगत असलेल्या ओम नगरमधील एका पस्तीस वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरात गळफास घेतला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. ही घटना रविवारी पहाटेपूर्वी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सोमवार दिनांक एकोणतीस april रोजी sakali सात वाजून बत्तीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर विस्तारित भागात ओम नगर आहे. या ओम नगरमध्ये मनोज भागवत श्रीखंडे वय पस्तीस हा अविवाहित तरुण राहत होता. या तरुणाने आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेतला. हा प्रकार कुटुंबियाच्या निदर्शनास आल्यावर त्याला तातडीने तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर तुषार सोनवणे यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात महेंद्र श्रीखंडे यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, हवालदार मोहन तायडे करीत आहे. या तरुणाने आत्महत्या का केली हे कळू शकले नाही. दरम्यान रात्री या तरुणाने गळफास घेतला होता व त्याच्यावर शवविच्छेदन sakali केले जाणार होते आणि अंत्यविधी देखील sakali केला जाणार होता. मात्र रात्रीच रुग्णालयात शव शीतपेटी नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. खाजगी संस्थांकडून रुग्णालयात एक शीतशवपेटी शोधून आणावी लागली आणि नंतर सुरक्षित मृतदेह त्यात ठेवण्यात आला. तेव्हा yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये शीतशवपेटी उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety screen. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, मेहंदी कलर, आर्मी कलर और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।